नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील 92,66,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की येणारा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता 6वा हप्ता किती रुपयांचा येणार, म्हणजे 2000 रुपयाचा येणार का 3000 रुपयाचा येणार, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख काय आहे, याचबरोबर नमो शेतकरीचा 6वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची 4 कामं कोणती करायची आहेत, आता या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील 92,66,000 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि याच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकार तरतूद करणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर पीएम किसान योजनेच्या धर्तीवर ही योजना राज्य सरकारने सुरू केली आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये मिळत आहेत आणि आतापर्यंत 5 हप्ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ होणार, म्हणजे 6000 रुपयावरून 9000 रुपये वार्षिक शेतकऱ्यांना भेटणार आहेत आणि 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा येणारा 6वा हप्ता नमो शेतकरीचा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर 10 मार्च 2025 रोजी राज्याचा पुढचा एका वर्षाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि याच अर्थसंकल्पामध्ये 10 तारखेच्या अर्थसंकल्पामध्येच जे काही या बजेटमध्ये नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकार एक महत्वाचा GR काढून त्याची तरतूद करणार आहे आणि याच्यानंतरच नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्याचं म्हणजे नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचे 3000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि जवळपास राज्यातील 92,66,000 शेतकरी नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासाठी पात्र झाले आहेत. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर एका शेतकऱ्याला 6व्या हप्त्याचे 3000 रुपये असे मिळून आपण जर पाहिलं तर 3200 कोटी रुपयाची तरतूद नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी राज्य सरकार करणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा 6वा हप्ता प्राप्त करण्याकरिता किंवा त्या 6वा हप्ता 6व्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना पात्र होण्याकरिता महत्वाची 4 कामं करायचे. सर्वप्रथम तुम्हाला लँडचा प्रॉब्लेम ती बाब यस करायची आहे. त्यानंतर तुमच्या आधारला बँक खाता लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. याचबरोबर तुमची पीएम किसानची केवायसी झालेली गरजेचं आहे. जर या तिन्हीपैकी एक जरी बाब तुमची नो असेल तर तुम्हाला येणारा नमो शेतकरीचा 6वा हप्ता येणार नाही. याचबरोबर नवीन शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही नवीन 6 योजना आणलेल्या आहेत, या 7 योजनेच्या माध्यमातून एक महत्वाची योजना म्हणजे फार्मर आयडी म्हणजे ॲग्रीस्टेक योजना आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID काढायला सांगलेलं आहे, म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. आणि हे जर नसेल तर तुम्हाला येणारे PM किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते बंद पडतील. त्यामुळे जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्ही फार्मर ID काढून घेणं गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला नमो शेतकरी आणि PM किसानचा हप्ता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत महत्वाची तरतूद केली जाणार आहे आणि नंतरच नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे 10 मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे पुढच्या एका वर्षाचा. आणि याच अर्थसंकल्पामध्ये, याच 10 मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीमध्ये 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ केली जाणार आणि नंतरच म्हणजे 10 तारखेच्या नंतर म्हणजे 12 ते 13 मार्च पर्यंत या नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं आणि राज्यातील 92 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर नमो शेतकरी योजनेसंदर्भात तुमचे जे काही काही कामं राहिलेले असतील तर ते करून घ्या. ते जर कामं केले नसतील तर तुम्ही लवकरात लवकर या योजनेअंतर्गत अपात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे तुम्हाला सगळ्या बाबी यस आणि ओके करणं अत्यंत महत्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहेत, ज्यामध्ये नमो शेतकरी तर आहेच. आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आहे, याचबरोबर कर्जमाफी असेल, पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, या सगळ्या बाबी ज्या काही आहे या अर्थसंकल्पामधून कोणकोणत्या पूर्ण होतात, सरकार कोणकोणत्या दिलेली वचनं पाळतं या अर्थसंकल्पामधून लवकरात लवकर ही माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. जे जे शासन या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांच्या गोष्टीवर निर्णय घेईल ते ते निर्णय शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय जे जे घेईल ते ते निर्णय आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या ऑडियन्सला शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करूयात. परंतु सध्या जे काही आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे ते 21 मार्च 2025 पर्यंत राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि याच अर्थसंकल्पामधून एक मोठ्या घोषणा केल्या जाणार आहेत. आणि जवळपास सगळ्यात महत्वाचा विषय तो म्हणजे कर्जमाफीचा, आणि कर्जमाफीचा सुद्धा विषय मार्गी लागणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. परंतु हा अर्थसंकल्प झाल्यावरच आणि निर्णय झाल्यावरच ही माहिती जे काही कर्जमाफीचा जर निर्णय जर झाला तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासंदर्भात एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.